नमस्कार, Anumadhu Kitchen आज आपण एकदम सोप्या पद्धतीने मस्त खमंग खुसखुशीत लाल भोपळ्याचे घारगे बनवणार आहोत. हे घारगे 7 ते 8 दिवस टिकतात. तुम्ही प्रवासाला नेऊ शकता किंवा मुलांच्या डब्यालाही देऊ शकता आणि पौष्टिकही आहेत. चला तर त्यासाठी इथे मी पाव किलो लाल भोपळा घेतलाय. त्याच्या बिया व साल काढून भोपळा अशा पद्धतीने किसून घ्यायचा. आता गॅसवर कढई ठेवले, यामध्ये घालूया 1 चमचा साजूक तूप. तूप वितळल्यावर यात घालायचा आहे लाल भोपळ्याचा किस. साधारण 2 वाटी भोपळ्याचा किस आहे. तुपावर हा किस एखादा मिनिट परतून घेऊ. भोपळा किसून झाल्यावर एखाद्या वाटीने किस मोजून घ्यायचा आहे व त्याच वाटीने 1 वाटी चिरलेला गूळ घ्यायचा आहे. गुळाचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता हे छान मिक्स करून घेऊ. 2 वाटी भोपळ्याचा किस आणि 1 वाटी गूळ हे अगदी योग्य प्रमाण आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. तर पहा, 2-3 मिनिटात गूळ वितळायला लागलाय व भोपळ्यालाही पाणी सुटलंय. आता हे 4 ते 5 मिनिटं कमी गॅसवर शिजवून घेणार आहोत. 4 ते 5 मिनिटं मिश्रण शिजवून घेतल्यावर याचा रंग बदललाय व यातील पाणीही आटलंय आणि मिश्रणही थोडं कोरडं झालंय. आता यामध्ये घालूया अर्धा चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा वेलची पावडर आणि 2 चिमूटभर मीठ. मिक्स करून घेऊयात. कोणताही गोडाचा पदार्थ असो, थोडंसं मीठ घातलं तर त्याची चव आणखीन वाढते. तसेच वेलची व सुंठ पावडरमुळे छान स्वाद येतो घारग्यांना. आता गॅस बंद करायचा आणि मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचे. काही वेळाने मिश्रण थंड झालंय. आता घारग्यांचं पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी यामध्ये घालूया 2 चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे घारगे मस्त खुसखुशीत होतात. आता ज्या वाटीने आपण भोपळ्याचा किस मोजून घेतला होता ना, त्याच वाटीने 2 वाटी गव्हाचं पीठ घालायचं. या मिश्रणात मावेल तेवढं गव्हाचं पीठ घालायचंय आणि पाणी न घालता पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी गरज वाटली तर 1-2 चमचे पाणी घालू शकता. जास्त पाणी घालायचं नाही, म्हणजे पुऱ्या 7 ते 8 दिवस टिकतात. तर पहा, इथे मी घट्ट असं कणिक मळून घेतलं. टोटल 2.5 वाटी मला गव्हाचं पीठ लागलं आहे. आता 1 चमचा तेल घालून पुन्हा एकसारखं पीठ मळून घ्यायचंय. हे पीठ झाकून ठेवण्याची गरज नाही, लगेचच याच्या पुऱ्या बनवायला घेऊ, कारण भोपळ्याला पाणी सुटतं, त्यामुळे पीठ पातळ होण्याची शक्यता असते, म्हणून लगेचच घारगे बनवायला घेऊ. तुम्ही याला लाल भोपळ्याच्या गोड पुऱ्याही म्हणू शकता. आता तुम्हाला जेवढी puri पाहिजे त्याप्रमाणे गोळे तोडून घ्यायचे व puri लाटायला घ्यायची. तेलाचा हात घेऊन puri लाटून घ्यायची.
व थोडीशी यावर खसखस भुरभुरायची व पुन्हा यावर लाटणं फिरवायचं, म्हणजे घारगे तळताना खसखस निघत नाही. तर पहा, जास्त जाड नाही व जास्त पातळ नाही असे घारगे लाटून घ्यायचे. अजून एक लाटून दाखवते. अशा पद्धतीने 4 ते 5 घारगे लाटून लगेचच घारगे तळायला घ्यायचे. तेल चांगलं गरम झाल्यावरच यामध्ये घारगे सोडायचे व मध्यम गॅसवर खमंग खरपूस सोनेरी रंगावर घारगे तळून घ्यायचे आहेत. असं झाऱ्याने प्रेस करायचं म्हणजे घारगे मस्त टम्म फुगतात व दुसऱ्या बाजूनेही छान खमंग खरपूस तळून घ्यायचे. तेल निथळून काढून घ्यायचं. सेम पद्धतीने सर्व घारगे तळून घेऊ. तर पहा किती छान टम्म असे घारगे फुलत आहे, अजिबात तेलकट होत नाही. बनवायलाही सोपे आहेत, एकदम छान खमंग खुसखुशीत होतात. तयार झाले मस्त खमंग खुसखुशीत लाल भोपळ्याचे घारगे. खसखस लावल्याने हे घारगे दिसायलाही सुंदर दिसतात आणि चवीलाही खमंग लागतात. हे घारगे 8 ते 10 दिवस टिकतात. प्रवासाला नेऊ शकता किंवा मुलांच्या डब्यालाही देऊ शकता. तर पहा किती मस्त खुसखुशीत झाले आहेत. तर तुम्हीही अशा पद्धतीने हे घारगे नक्की बनवून पहा. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि हा anumadhu kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.